sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
sindhudurg जिल्ह्यात सध्या परजिल्ह्यातून फळ विक्रेते मोठ्या संख्येने दाखल झाले आहेत. हे फळ विक्रेते महामार्गाच्या बाजूला किंवा बाजारपेठेपासून लांब अंतरावर आपले वाहन लावून फळांची विक्री करतात. यामध्ये सफरचंद, चिकू, पेरू, डाळिंब, संत्री, द्राक्ष यांची कमी किमतीत विक्री करतात. त्यामुळे स्थानिक नागरिक सुद्धा या फळांची खरेदी करतात. पण ही फळे निकृष्ट दर्जाची असल्याचे समोर आले आहे. कुडाळ शहरापासून जवळच्या पिंगुळी गावात आज फळ विक्रीसाठी आलेल्या या परजिल्ह्यातील विक्रेत्याचा ठाकरे शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी आणि पिंगुळीवासियांनी पर्दाफाश केला.
नमस्कार, मी पिंगुळी व्यापारी संघटना उपाध्यक्ष आणि ठाकरे सेनेचा कार्यकर्ता दीपक गावडे. मी ज्यावेळी तिथे उपस्थित होतो त्यावेळी आमच्याकडे तक्रार आली. आमच्या वाडीमध्ये, नवी वाडी पिंगुळीमध्ये हे फळ विक्रेते गाडी घेऊन विक्री करत असताना काही लोकांनी फळं ती घरी नेली. शंभरला दोन किलो असे विकत होते आणि त्यांची तक्रार आली की या फळांमध्ये किडे आहेत. म्हणून आम्ही त्या गाडीकडे गेलो असता आणि ती गाडीतली फळं चेक केली. चेक केली असता या सर्व फळांमध्ये आम्हाला किडे मिळाले. त्यावेळी आम्ही पहिल्यांदा पोलीस पाटील हे सतीश माळी यांना मी बोलवलं. त्यानंतर सरपंच अजय आकरकर यांना सुद्धा बोलवलं आणि आमचे भगत पोलीस आहेत त्यांना सुद्धा मी ते कळवलं आणि तिथे ते उपस्थित राहिले. त्याचप्रमाणे आमचे जे ठाकरे सेनेचे कार्यकर्ते आहेत बाबल गावडे, गुरु सडवेलकर, राजन पुरलकर यांनाही मी तिथे उपस्थित राहण्यासाठी सांगितलं. त्यावेळी ते सर्वजण इथे जमा झालो आणि आपल्या कुडाळ्यातले स्थायिक व्यापारी संतोष हेही इथे उपस्थित होते.
व्यापारी आहे, स्थायिक आहे.
संतोष माडगुत आणि इतर फळं अजय पांगोळ बिंगोळ त्यांना पण बोलवलं. त्यांना सुद्धा फळातली बरीचशी माहिती असल्या कारणाने मी त्यांना बोलवलं आणि त्यांनी बघितलं तर सर्व फळे जी आहेत ती डुप्लिकेट आहेत. चार नंबरची फळं याला म्हणतात, ही घेऊन ते विक्री करत होते. मला लोकांना असं आवाहन करायचं आहे की स्वस्त ते फळं मिळतात म्हणून ते तुम्ही ते फळं खरेदी करू नका. जे आपले स्थायिक व्यापारी आहेत त्यांच्याकडून ती फळं खरेदी करा, जेणेकरून आपण त्यांना त्याचा जाब विचारू शकतो. ही फळं विकणार आणि आपल्या गावाला निघून जाणार आणि इथे रोगराईचं प्रमाण वाढू शकतं.
पिंगुळी भागात आलेला विक्रेता निकृष्ट दर्जाची फळे विक्री करत होता. या फळांना किडे पडून त्यावर बुरशी सुद्धा आली होती. याबाबत सेना कार्यकर्ते आणि नागरिकांनी फळ विक्रेत्यांना कुडाळ पोलीस स्टेशन येथे नेऊन पोलिसांच्या ताब्यात दिले.
मी संतोष माडगुत, कुडाळमधील एक फळ विक्रेता म्हणून आहे. माझं दुकान पंडित हॉस्पिटलच्या समोर आहे. मी एक आम्ही भाड्याने गाळा घेतो, पंधरा हजार आठ हजार रुपये महिन्याला भाडं भरतो. हे व्यापारी बाहेरून येऊन शंभरला दोन किलो असे स्पीकर लावून धंदा करतात, ठिकठिकाणी चौका चौकात जाऊन धंदा करतात. आणि लोकांचा एक दृष्टिकोन काय होतो, दोन शंभरला दोन किलो म्हणून ते तिथे जाऊन आकर्षित होऊन त्यांच्याकडे फळं घेतात. पण ऍक्च्युली ती फळं म्हणजे काय असते हे आम्हाला माहीत आहे, पण आम्ही त्यांना सांगू शकत नाही. आज ते दीपक गावडे यांनी ते प्रकार त्यांना पकडलं आणि त्या फळांचा काय प्रकार होतो, दोन नंबर फळं म्हणजे तीन नंबर आणि चार नंबरची प्रकार, ते मार्केटमध्ये जाऊन एक ढीग असतो, ते एक शंभर रुपये ढीग या हिशोबाने ते वीस वीस कॅरेट भरतात आणि ते इथे शंभरला दोन, त्यांना अति एक दहा रुपये किलोच्या रेटाने भेटतात. तीच फळं आम्ही इथे पन्नास रुपये किलोने मार्केटने आणतो आणि आमच्याकडे असतात ती ऐंशी रुपये, म्हणजे शेवटी टाकाऊ माल असल्यामुळे मार्जिन हे थोडंफार ठेवून आम्ही धंदा करावा लागतो. आणि ते लोकांना काय वाटतं, ती दोन किलो म्हणून ती लोक घेतात आणि घरी जाऊन बघतात तर त्याच्यात कीड आहे, आळी आणि त्याच्यात ते कुजलेलं असतं, सगळं आम्ही दाखवलेलं आहे. त्याच्याकडनं आज ते स्थायिक जे लोक व्यापारी आहेत त्याच्यात गुरफटून गेलेले आहेत, भाडं भरतात वर्षाच्या वर्ष, महिने महिन्याला किती भाडं आहे, लाईट बिल आहे, ते स्थायिक यांना माहीत आहे आपल्या व्यापाऱ्यांना. आणि गिरायकांचा पण एक दृष्टिकोन होतो, बाबा तिथे कमी रेटने भेटतात म्हणून ते कमीच्या इथे जातात. त्या ह्याच्यानंतरचा गिरायकांनी विचार करून, स्थायिक लोकांनी विचार करून कुठे जायचा आणि कुठचा माल घ्यायचा हा त्यांनी त्यांनी ठरवायचा आहे. आणि आम्ही सत्य हकीकत सर्व व्हिडिओ कॉल करून वगैरे शूटिंग करून दाखवलेले आहे, ते सत्य तेच आम्ही दाखवलेलं आहे.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्यासोबत.